आज तीन डिसेंबर आहे. आज पाऊस थोडा कमी झालेला आहे आणि माझ्याबरोबर आहेत माझे साडू प्रवीण कदम, माझी मेवणी आहेत, ताई आहेत
हाय.
आणि भाऊजींचे भाऊ आहेत उदय कदम, हे कुणालचे पप्पा, कुणालची मम्मी आणि कुणालचे काका. मग आता आपण बहुतेक पहिलं अंजऱ्याला जाऊया, कड्यावरचा गणपती.
हम्म.
तिकडे दुर्गादेवीचं मंदिर पण आहे आणि मध्ये जाता जाता एक केशवराज मंदिर पण आहे, ते पण पाहूया. बघूया आता किती वेळ लागतोय आणि पाऊस कसा काय साथ देतोय ते. चला मग निघूया.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, हा दापोलीचा सी एन जी पंप आहे. इथे मी आलो तेव्हा एकही गाडी उभी नव्हती, फक्त तीन चार रिक्षा उभ्या होत्या. ह्याचं लोकेशन मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. मला वाटतं ही माहिती तुम्हाला फार उपयोगी पडेल, कारण हा दापोलीमधला सी एन जी पंप आहे. हा एकुलता एक पंप आहे दापोलीमध्ये आणि हा कधी झाला हे मला माहीत नाही आहे, पण जागाही व्यवस्थित आहे इथे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली जरूर शेअर करा, कमेंट करा. हा रोड पन्हाळे काजी आणि दाभोळला जातो. दाभोळ सव्वीस किलोमीटर आहे, पन्हाळे काजी सतरा किलोमीटर आहे. पन्हाळे काजी ही एक लेणी आहे. रत्नागिरी एकशे बत्तीस किलोमीटर आहे.
आणि हा रोड जातो हा जातो दापोली सिटीमध्ये. आता आम्ही दापोलीच्या सी एन जी पंपावर सी एन जी भरण्यासाठी थांबलो होतो आणि भावाजींचं थोडं काम आहे स्टेट बँकेत, तर भावोजी आणि उदय भाऊ ते बँकेत गेलेत. तर माझा आजचा प्लॅन असा आहे की दापोलीवरून निघून आम्ही डायरेक्ट पहिल्यांदा जाणार केशवराज मंदिर. हे ठिकाण दापोली आणि आसुद पूलच्या दरम्यान आहे. लहान नदी ओलांडून पुढे गेल्यावर खडतर चढाचा मार्ग आहे. या उंचीवर ताजे पाणी एक आश्चर्यकारक गोष्ट आहे आणि वृक्षाच्या खोडामधून त्याचा उगम होतो, ते पाहण्यासारखं आहे. तर मग आपण पहिल्यांदा जाऊया केशवराज मंदिर आणि केशवराज मंदिर झाल्यानंतर आपण जाऊ कड्यावरच्या गणपतीला, जो आंजर्ल्याला आहे. आंजर्ल्याचा कड्यावरचा गणपती फार फेमस आहे आणि तिथे गणपतीचं पाऊलसुद्धा आहे. अशी आख्यायिका आहे की गणपतीचं मंदिर पहिलं समुद्राजवळ होतं, पण ते गण समुद्राजवळचं मंदिर नंतर डोंगरावरती शिफ्ट केलं. तर गणपती समुद्राकडून डोंगरावर जाताना त्यांनी जिथे पाऊल ठेवलं तर त्या ठिकाणाला गणपतीचं पाऊल असं म्हणतात. आंजर्ल्याचा गणपती झाल्यानंतर आम्ही जाऊ दुर्गादेवी मंदिरला. हे पण फार जुनं मंदिर आहे, ते पण पाहण्यासारखं आहे. दुर्गादेवी मंदिर झाल्यानंतर आंजर्ल्याचा समुद्रकिनारा तुला आम्ही दा-, तुम्हाला आम्ही दाखवू. समोरच्या दिशेला दापोली आहे. हे समोर दिसतंय ते हॉटेल केशवराज. आणि आता हा रस्ता जातोय आंजर्ल्याला आणि हा उजवीकडे आपल्याला जो छोटा रस्ता दिसतोय हा रस्ता जातो केशवराज मंदिराकडे. पण इथे कुठेही कुठल्याही प्रकारची पाटी लावलेली नाहीये आणि मला वाटतं गुगलवर जो राईट दाखवलेला आहे तो चुकीचा आहे. त्यामुळे हे केशवराज हॉटेल जे आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. मित्रांनो, आज तीन डिसेंबर आणि आजही पाऊस पडतोय. ही माझ्या मागे जी आहे ही रस्त्याच्या कडेला असलेली केशवराज मंदिराची पार्किंग आहे. केशवराज मंदिर इथून थोडंसं पुढे आहे आणि ह्या पार्किंग समोर दाबकेवाडेपासून खालच्या बाजूला एक पायवाट जाते.
आता बारा वाजून पाच मिनटं झाली आहेत आणि आम्ही गाडी लावून आता मंदिराकडे जाण्यासाठी मार्गस्थ झालो आहेत. हा छोटा रोड आहे. आता पाहूया किती मिनटं लागत आहेत ते. हा पहिला डाव्या बाजूचा टर्न आहे. इथे ठिकठिकाणी छोटे छोटे स्टॉल्स लावलेले आहेत, म्हणजे पाणी वगैरे सरबत वगैरे आपल्याला मिळू शकतं. इथे राहण्याची सोय उपलब्ध आहे बहुतेक. तुम्हाला नोट डाऊन करायचं तुम्ही नोट डाऊन करू शकता. अगदी छानसं असं छोटंसं गाव आहे हे. आता कोकण म्हणाल तर कोकण तर तसा सगळा अख्खा कोकणच सुंदर आहे. आणि आता निसर्गाने पावसाची साथ दिली आम्हाला. वातावरणही थंड आहे आणि पाऊसही थांबला आहे. चला, कसले फोटो काढले? हां, त्या पहा सुपारीच्या बागा. दापोलीपासून दापोली हर्णे रस्त्यावर सुमारे सहा किलोमीटर अंतरावर आसुद बाग आहे. निसर्ग देवतेचा वरदहस्त लाभणे याची प्रचिती देणारं एक नितांत सुंदर ठिकाण म्हणजे केशवराज मंदिर. हा परिसर अतिशय सुंदर आणि अक्षरशः वेड लावणारा आहे. आता जाताना उतार आहे. वाटेवर दोन्ही बाजूला नारळी पोफळीची दाट वनं आहेत, जी या वाडीत शेकडो वर्ष अस्तित्वात आहेत. ताई फोटो काढतात सुपारीचा. आता आपण जिथे चाललो आहे ते केशवराज मंदिर आहे. प्लीज पूर्ण व्हिडिओ बघा, कारण याचा निसर्ग फार पाहण्यासारखा आहे आणि हे कोकणातलं उत्कृष्ट असं मंदिर आहे आणि परिसर अगदी पाहण्यासारखा आहे. इथे एक छोटीशी शेड बांधून ठेवली आहे, म्हणजे ज्यांना कोणाला चालून चालून थकवा आला असेल ते थोडा वेळ इथे विश्रांती घेऊ शकतात. आणि ह्या पायऱ्या आता सुरू झालेल्या आहेत. या शेडनंतर इथे पायऱ्यांना सुरुवात होते.
आजूबाजूला दाट हिरवळ आहे अगदी, म्हणजे बहुतेक मे महिन्यातही इथे फार थंडावा असावा. एक बरं झालं, ती उन्हामुळे आपली लाई लाई झाली असती ना डिसेंबरमध्ये, तो जरा उन्हाचा त्रास वाचला. आणि पाऊस थांबला ना तर जरा बरं होईल. पण हे तर तसं जंगलच आहे पूर्ण. हे बघा, या विजेच्या तारांवरती पडलंय सुपारी.
आता कसं काढलं लोक? हा तो फोटो मला म्हणजे तू कोण बसले? हा.
हा छोटासा ओहळ पार केल्यानंतर या चिऱ्याच्या दगडाच्या पायऱ्या लागतात. बऱ्याच पायऱ्या तरी, अगदी नाही म्हटलं तरी शे दोनशे पायऱ्या तर असतीलच. तरी नाही म्हटलं तरी ह्या पायऱ्या थोड्या दमछाक करणाऱ्याच आहेत. आलं बाबा एकदाच. बारा वाजून वीस मिनटं झालेली आहेत. वीस मिनटं ते तेवीस मिनटं म्हणजे जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं लागतात इथे यायला. फार पुरातन असं मंदिर आहे हे. हे मंदिर केशवराज देवराई म्हणूनही प्रसिद्ध आहे. चारही बाजूने दाट झाडी असलेला केशवराजचा मंदिर परिसर जरा गूढरम्य भासतो. कोकणात फार कमी ठिकाणी आढळणारा बारामाही ओढा केशवराजच्या याच घनदाट वनराईतून वाहतो. रत्नागिरी जिल्ह्यात असलेल्या काही उत्कृष्ट देवरायांमध्ये केशवराजचा समावेश होतो. तिथे वाकून जावं लागतं.
केशवराज देवराईचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे वरच्या डोंगरातून उगम पावलेल्या झऱ्याचं पाणी दगडी पन्हाळीतून खालवर आणलं गेलेलं आहे आणि श्री केशवराजच्या प्रांगणात असलेल्या दगडी गोमुखातून येणारे हे पाणी बारा महिने वाहतं आणि हे थंड आणि अगदी चवदार असतं. मंदिर पेशवेकालीन बांधणीचे असून समईच्या मंद प्रकाशात उभी असलेली श्री विष्णूंची सुंदर सावळी मूर्ती मन मोहून घेते. मंदिर दक्षिणाभिमुख असून परिसरातील प्रसन्न वातावरण मनाला अगदी भारावून टाकतं. मंदिराच्या डाव्या हाताला गणेश मूर्ती असून मंदिराला चारही बाजूंनी दगडी फरसबंदी आहे. मगाशी मी उल्लेख केलेल्या ह्याच आहेत त्या दगडी पन्हळी.
तुम्ही जर निरीक्षणपूर्वक पाहिले तर तो आडवा दगड आणि दोन उभे दगड हे एकाच दगडातून कोरून केलेले आहेत. हे पहा, गोमुखातून जे पाणी येत आहे ना, त्याची तजवीज बघा कशी केली आहे. हे नैसर्गिक झरे आहेत. ह्या दगडाच्या बांधकामातून बघा, एक प्रकारे कॅनल केलेला आहे छोटासा, आणि हेच पाणी खाली जाऊन गोमुखातून बाहेर पडत आहे. मित्रांनो, हे असं काही मी पहिल्यांदाच पाहतोय. फारच उत्तम असा स्थापत्यकलेचा नमुना आहे हा. अगदी थंडगार शीतल जल आहे. योगधारणा चालू आहे आमच्या भावाजींची. ते काय माहीत नाही, पण ते आहे तर ते शिल शिल्पच आहे, पण शिला शिला नाही, शिलालेख नाही आहे.
शिला आहे ती. हा, शिल्प पण त्याच्यावर ते जे हे आहेत बघा ना, लेख नाहीये. ते घुमट वगैरे घेतलात ना?
चला, एक वाजायला आला आता. आमचा जवळजवळ अर्धा दिवस संपला. बऱ्यापैकी पायऱ्या आहेत इथे. साधारणतः अर्धा तास तरी चढायला लागतो. मुलं असतील वीस वर्षाची, लहान मुलं असतील वीस ते तीस वयोगटातील लोक पंधरा वीस मिनिटात पोहोचू शकतात. पण साठ पासष्ट पासष्टच्या वरती लोकांना इथे आणणं थोडं ॲडवायझेबल नाही आहे, कारण ह्या बऱ्याच पायऱ्या आहेत.
या रम्य वातावरणातील भटकंती मन अगदी प्रसन्न करून जाते. केशवराज परिसरातील एकांत, नीरव शांतता आणि निसर्ग सानिध्यात परमेश्वराच्या अस्तित्वाची खरीखुरी जाणीव होते. पूर्वी इथे बहुतेक हा लाकडाचा साकव होता आणि नंतर हा नवीन ब्रिज बांधण्यात आला. या पाटीवर मला वाटतं ब्रिजचा उद्घाटन दिनांक दिलेला आहे. दोन हजार दोन साली या ब्रिजचं उद्घाटन झालं. थोडीशी धूळ जमली त्याच्यावर, पण ठीक आहे. या शेडनंतर या उतरणाऱ्या पायऱ्यांना सुरुवात होते त्या ब्रिजपर्यंत आणि नंतर ब्रिजनंतर पूर्ण पायऱ्याच आहेत. इथे छान असा गुलाबी फुलांचा सडा पडलेला आहे. अगदी वेगळी फुलं आहे ती, मी कधी पाहिलेली नाहीत कोकणात.
नोव्हेंबरपासून मार्चपर्यंत सुपारी असते, मी काढायची त्या सीझन, आणि परत मार्चपासून नवीन सुपारी येते.
हम्म. हा.
मार्च एंड झाला की नवीन सुपारी येते.
हा. ते ह्या पिक्चरचं शूटिंग पण इथं झालं होतं ना, गा- काशीनाथ घाणेकर?
गाराणी झालं होतं. हो, हे सगळं गाव सगळं म्हणजे अगदी व्याघ्रेश्वर मंदिर वगैरे, केशवराज मंदिर, हे आमचं पूल वगैरे सगळं त्याच्यामुळे ही वाडी.
कुठं झालं तुमचं खाली? हा हा. तुम्ही बघितलं असेल.
हा, ती नदी दाखवली होती बघा, ती ती इथली मला वाटतं ना, ते पडले बघा.
हा, तो तो जुना साखर आहे बघा तिथे.
हा हा, साखर,
अरे हा
हा,
हा हा,
जा.
तो त्याच्यावर तो विठोबा खाली पडतो नदी.
बरोबर, तो होता तो. हा, विठोबा पडतो खाली, तो ही नदी होती
हम्म.
हे घे.
ना, बरोबर.
किती दिवस मुक्काम होता त्या लोकांचा इथे?
कारल्याची.
किती दिवस शूटिंग चालू होतं?
अरे इथे जास्त मुक्कामाला नव्हते,
अच्छा.
ते असे फिरते लोक जास्त, इथे मुक्कामाला कमी होते.
पावणे दोन झालेत. आम्ही केशवराज मंदिराकडून निघालेलो आहोत. आता आपण पुन्हा भेटूया श्री विमलेश्वराच्या मंदिराच्या भागात. तोपर्यंत पाहत रहा Travel Bhidu.